वारकरी सांप्रदायिक कीर्तन, प्रवचन, कथा, भजन, चाली ऐकण्याकरिता आध्यात्म सोपान या वारकरी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
काहीच नको मला, काहीच नको आणि काहीच नको, काहीच नको म्हटलं का त्याला जास्त मिळत. कालच त्या दिंडोरीमध्ये एक दृष्टांत सांगितला. एक राजा प्रजेचं काय चाललं म्हणून बघायला गेला. वेश पालटला, संध्याकाळच्या वेळेला प्रजेमध्ये गेला. प्रजेमध्ये गेला, वेश पालटला, पण त्याच्या हातातल्या अंगठ्या काढायचा विसरला. वेश पालटल्यामुळं प्रजेनं त्याला ओळखलं नाही, पण हातातल्या अंगठ्या तशाच राहिल्या. म्हणून अंधाराचं फिरता फिरता चोरांचं लक्ष गेलं, आणि हा कोणीतरी सावकार दिसतो, कोणीतरी मोठा माणूस दिसतो. म्हणून चोरांनी त्याला एकांतामध्ये पकडलं आणि त्याला मारू लागले. तेवढ्यामध्ये चार तरुण पळत पळत आले आणि त्या चोरांपासून त्या राजाला सोडवलं. राजा म्हटला, अरे माझे प्राण वाचवले, मी सावकार नाही, मी धनवान माणूस नाही, मी या नगरीचा राजा आहे, या राज्याचा राजा आहे. सकाळी दरबारामध्ये या चौघांनी पण, आणि तुम्हाला वाटेल ते मागून घ्या. आणि मग एक बोटातली अंगठी काढली, त्या तरुणांजवळ दिली, सैनिकांना दाखवा, तुम्हाला मध्ये सोडतील. आणि मग सकाळ उजडली, चौघ जण गेले दरबारामध्ये. अंगठी दाखवली सेवकांना, सेवकांनी मध्ये सोडलं. आणि ज्या वेळेला दरबारामध्ये राजांनी त्या चौघांना पाहिलं, एवढा आनंद झाला, आज हे चौघ जण नसते तर आपण आता जिवंत राहिलो नसतो. राजांनी सांगितलं, बोला काय मागायचं मागा. मग पहिल्यानी काय मागितलं ऐका. महाराज, आयुष्य खपत चाललं, आयुष्य निम्म संपत आलं, परंतु अजून माझ्याच्यानी मला घर बांधता नाही आलं. राजा म्हटला, प्रधानजी याचं घराचं बघा, चांगला मोठा प्लॅन काढा, एखादा बिल्डर बघा आणि त्याला काम देऊ टाका. दुसऱ्याला विचारलं, तुला काय पाहिजे? म्हटले, महाराज मला घर आहे, बंगला आहे, पण माझ्या घराकडे जायला रस्ता नाही. प्रधानजी याच्या रस्त्याचं काम करून द्या. तिसऱ्याला विचारलं, तुला काय पाहिजे? त्यांनी सांगितलं, मला घर पण आहे, रस्ता पण आहे, पण मला मुलगीच कोणी देत नाही. प्रधानजी चांगलं स्थळ बघा, चांगली मुलगी बघा आणि याचं लग्न लावून द्या. आता चौघांपैकी तिघांचं झालं. चौथ्याला विचारलं, तुला काय पाहिजे? त्याने सांगितलं, मला काहीच नको. चौथा काय म्हटला, मला काहीच नको. असं नाही, काहीतरी माग, काहीतरी माग.
हताश झाला राजा, अरे तुला काहीतरी मागावंच लागेल. मग शेवट नाविलाज झाला आणि त्या चौथ्यानी त्या राजाला सांगितलं, मला जर द्यायचं असेल तर एकच द्या. काय? तुमचे चार दिवस दिवाळीचे तुम्ही माझ्या घरी येऊन राहा. आता त्या आनंदाच्या आवेशामध्ये राजाने त्याला शब्द देऊन टाकला, दिवाळीचे चार दिवस प्रधानजी लिहून घ्या डायरीमध्ये, दिवाळीचे चार दिवस याच्याकडे जाऊन राहायचं. चौघांना चार दिले, चौघ निघून गेले. ज्याला नाही त्याला घर बांधून दिलं, ज्याला रस्ता नाही त्याला रस्ता दिला, ज्याला बायको नाही त्याला बायको दिली. दिवाळी दोन महिनेवर राहिली. राजा म्हटला, प्रधानजी, अरे ज्या चौथ्याला आपण शब्द दिला त्याच्या घरची व्यवस्था कशी जाऊन बघ. प्रधानजींनी रथ काढला, त्या गावामध्ये गेला आणि गावामध्ये जाऊन विचारलं, सखाराम कुठे राहतात? म्हटले गावात नाही राहत, त्या टेकडीवर राहतात. मग प्रधानजींनी रथ काढला त्या दिशेनं, निम्म्या रस्त्यापर्यंत रथ चालला, पुढं रस्ताच नाही, रथाचं चाक मोडलं, तिथंच रथ लावून दिला. आणि मग प्रधानजी पायी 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 त्या डोंगरावरती गेले आणि वर जाऊन पाहतो, डोक्याला हात लावला, रस्ताच नाही. हा माणूस कुठे राहतो? म्हणून तिथं पाहिलं, निर्जल स्थळ, छोटीशी एक झोपडी. त्या झोपडीमध्ये जाऊन बघतो तो तो एकटाच बसलेला. म्हटले, का रे सखाराम तूच का? म्हटले हो. तुझं घर कुठे? म्हटले हेच माझं घर आहे. म्हटले हेच घर आहे, मग राजा इथं राहणार? म्हटले ते राजाने ठरवायचं, शब्द मी नाही दिला, तो राजाने दिला. डोक्याला हात लावला, पाय आपटत आपटत प्रधानजी राजाजवळ आला. महाराज तुम्ही कोणालाही शब्द देतात. म्हटले झालं काय? अहो म्हटले ज्याच्याकडे चार दिवस काढायचे ना तो टेकडावर राहतो, डोंगरामध्ये राहतो, जायला रस्ता नाही. म्हटले प्रधानजी अजून दोन महिने शिल्लक आहेत, रस्ता बनवा. म्हटले अहो रस्ता बनवून उपयोग काय, तिथं घरच नाही. म्हटले दोन महिने शिल्लक आहेत, लगेच बिल्डिंग बांधा, मला तिथं राहायचंय. अहो म्हटले बिल्डिंग बांधून उपयोग काय, तिथं स्वयंपाक करायला बाई सुद्धा त्याचं लग्न झालं नाही. म्हटले प्रधानजी आयुष्यातला सर्वात महत्वाचा काल तिथं आपल्याला व्यतीत करायचंय. मुलगा चांगला आहे का? म्हटले हो. शिकलेला आहे का? म्हटले हो. सुंदर आहे का? म्हटले हो. मग आपलीच मुलगी देऊन टाका ना.
चौथ्याने काय मागितलं होतं? काहीच नाही. पहिल्यानी मुलगी मागितली, त्याला मुलगी दिली. दुसऱ्यानी रस्ता मागितला, रस्ता दिला. तिसऱ्यानी बंगला मागितला, बंगला दिला. याने काहीच मागितलं नाही, याला रस्ताही मिळाला, याला बंगलाही मिळाला आणि याला बायको सुद्धा. हा न मागण्याचा परिणाम. काय चालू होतं आपलं? भजन करा म्हणजे आठवण एकदा सर्वांनी.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव,
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने, प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. राधे कृष्ण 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 राधे कृष्ण कृष्ण राधे कृष्ण कृष्ण हरे मुरारे.
पुंडलिक विठ्ठल.
श्री ज्ञानदेव तुकाराम.